नमस्कार, मी दादासाहेब राजमाने. आज हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि आज रविवार आहे म्हटलं, असं ठरवलं की आज ब्लॉग करूया. सकाळी क्रिकेट खेळलो, आता आम्ही चाललो अलकुडला करवंद खाण्यासाठी. ठीक आहे, चला. पेट्रोल टाकणार आहेत आम्ही इथं आणि या ठिकाणी हे कुपवाडचा पेट्रोल पंप आहे. तर आपण पेट्रोल टाकणार आणि इथून आम्ही अलकुडला जाणार आहे. पेट्रोल पेट्रोल टाकून झालंय, आता इथून आता आमची राईडची सुरुवात होणार आहे. आता आम्ही तानंग गावामध्ये पोचलोय. तुम्ही बघताय तानंग गाव, सकाळची वेळ आहे, अतिशय शांत असा रस्ता आहे, तुम्ही बघू शकताय. तानंग फाट्यावरती आम्ही आलोय आणि तानंग फाट्यावरती तुम्हाला तो फुल दिसतोय समोरचा हायवे. आता आम्ही इथून अलकुटसाठी वळणार आहे. तुम्ही बघू शकता इथं तानंग फाटा आणि आम्ही तानंग फाट्यावरती आलोय आणि इकडून तुम्हाला हा समोर हायवे दिसतोय, त्या साईडला आपल्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी ते करवंदाचे झाडे वगैरे आहेत. आलोय आणि इकडे तुम्ही बघू शकता या साईडला तानंग फाट्याचा चौक आहे आणि मागं तानंग चौकाचा पूल दिसतोय. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की ह्या साईडून आपल्याला जायचं आहे. मग मी दाखवतोच तुम्हाला, तिकडून तुम्ही गेला ना पुढे एक तीस किलोमीटर आहे अलकुड गाव, तिथून तुम्ही आत जायचं आहे, तिथं तुम्हाला करवंदाचे झाडे बघणार आहे आणि आम्ही पण तिकडे चाललो. ते आता आपण नॅशनल हायवेवरती आलो आहे. तर समोर असा हा मोठा हायवे तुम्हाला दिसत आहे, बघू शकता तुम्ही. गाड्या वगैरे आहेत आणि आम्ही पण चाललो आहे. इथून एक वीस पंचवीस मिनिटाचा रस्ता आहे. मी तर थोडासा स्टॉप घेतलाय फोटो काढण्यासाठी. बरोबर आम्ही नॅशनल हायवेवरती थांबलोय. बघू शकताय माझ्या मागे हायवे, त्या ठिकाणी आमचं फोटो सेक्शन सुरू आहे. मागं तुम्हाला ट्रक पण दिसत आलेले मागून. बरोबर आम्ही मध्यावरती आहे, म्हणजे इथून एक ते पाच सहा किलोमीटर राहिले. म्हणजे आता भोसे मंदिर येईल थोड्या वेळात. तुम्ही डोंगर बघू शकताय मागे हायवेवरती आता सध्या गाड्या पण नाही आहेत, रस्ता सगळा मोकळा आहे. या हायवेवरून आम्ही आलोय. मग तुम्ही इथं भोशात यल्लमा मातेचं मंदिर बघू शकताय. दर्शनात आम्ही येताना घेणार आहे, आम्हाला पुढे जायला वेळ झालाय. बघू शकताय तुम्ही हायवेवरती आपले मंदिर आहे यल्लमा मातेचं. करिअर अकॅडमी दिसली आहे. आणि इथं आहे सर्व. आता आम्ही जवळ पोचलो आहे. तुम्हाला बोर्ड दिसते अलकुड एम नावाचा, तिथून आता आपल्याला आत जायचं आहे डाव्या साईडला. असा हा तुम्हाला पूल दिसतोय पुढे गेल्यानंतर, आणि पुलाच्या साईडून एक खाली रस्ता गेला आहे, त्या रस्त्याने आपल्याला खाली जायचं आहे. काय तुम्ही बघू शकता तुम्ही, हा रस्ता आहे हायवे आहे, खाली जायचं. हायवेवरून खाली आलो. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं अटल भुज योजना असा एक बोर्ड दिसतोय. तुम्हाला इथून काय करायचं आहे, सरळ पुढं तीन किलोमीटर जायचं आहे आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला करवंदाची सगळी झाडं दिसणार आहेत आणि तिथून आपल्याला करवंद काढायचे आहेत. बरोबर थांबलोय आणि इथून आपल्याला जायचं आहे पुढे तीन किलोमीटर. तर मी दाखवलं आता अटल भुज योजना नावाचा एक बोर्ड आहे, इथून आम्ही जाणार आहे, तीन किलोमीटर आहे. ते पोचलोय आणि हा घाट सेक्शन सुरू झाला आहे. याच घाटामध्ये तुम्हाला करवंद भेटतात खाण्यासाठी. आम्ही तर खूप इच्छुक आहे आणि इंटरेस्टेड आहोत की मला आम्ही तर आता इथं तीन चार पिशव्या घेऊन जाणार आहे बघा घरला करवंद. आणि तुम्ही पण या खायला इकडं. हे पण दोघं आमच्यासमोर आलेले आहेत. फक्त एक करवंदाचं झाड आहे. पहिले झाड आम्हाला भेटले करवंदाचं आणि हे असेच झाड आता आम्हाला पुढे भेटणार आहेत. आणि हे सगळेजण आम्ही आलो एवढे जण.
लाल भडक आहे त्या.
तेजस या ठिकाणी तुम्हाला करवंद खाताला दिसेल. हे तुम्ही करवंद,
हे अशा प्रकारे लाल करवंद.
इथून आपल्याला सरळ जायचं आहे पुढे. हा रस्ता असा वरती गेला डोंगरामध्ये. आम्ही पोचलोय. इथे एक आपल्याला मंदिर बघायला भेटते. हे सगळे अशी ही करवंदाची झाडे तुम्हाला दिसत आहेत. हा सगळा डोंगर असा आहे तुम्हाला दिसत आहे. इकडे सुद्धा तुम्ही बघताय, लय बघा खाली हे पायवाट तुम्हाला दिसायला लागल्या. अशा प्रकारे हे झाडे आहे इथं. अशा अंगाला वगैरे काटे लागतात, त्यामुळे तुम्ही जपून गेलं पाहिजे इथून.
काय करवंद बघा
ह्या ठिकाणी करवंद काढत आहे,
लवकर या, खाऊन बघा सर, एकदम गोड आहे.
तुम्ही इथं बघताय सगळी करवंदाची झाडं आहेत. या ठिकाणी आम्ही आलोय आणि तुम्ही इथं वर बघू शकता इकडे करवंदाची झाडं आहेत. हे बघा, इथं तुम्हाला दाखवतोय, या ठिकाणी करवंद आहे. तर तुम्हाला टेस्ट बघून सांगतो, मस्त आहे. मला वाटते तुम्ही सगळ्यांनी सुद्धा इकडे यावं आणि करवंद खाऊन जावेत. त्यामुळे इथे या, करवंद सगळ्यांसाठी प्रिय आहे, कोण पण येऊन कसं पण काढतंय. त्यामुळे तुम्ही आता इथं आम्ही चाललोय बघा या झाडावरती आता. ओके, बघू शकताय करवंद तोडायचं काम सुरू आहे आणि अशा प्रकारे हे करवंद तोडायला लागतात. जरा इथं मग काटे दाखवतोय, कॅमेरा इकडे घ्या जरा, आणि काटे जाम टोचत आहेत अंगाला. त्यामुळे करवंद खायला भारी वाटतात. आणि जी विकायला येतात ती लोकांचं सोपं नसतं हे करवंद काढणं. तर आम्हाला आज पहिल्यांदा अनुभवलंय त्रास किती होतोय ते. स्टॉप कर. अतिशय अशी झाडं मोठे आहेत आणि काटं पण आहेत, तुम्ही बघू शकताय. अशा प्रकारे करवंद काढायचं काम सुरू आहे आमचं.
आपली घेऊन ये. ठिकाणी बघताय तुम्ही गेले दोन दिवस आम्ही करवंद काढतोय आणि ते म्हणतात ना कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. हे आज आम्हाला कळलंय की करवंद काढताना किती त्रास होतोय. तुम्ही हात बघू शकताय की हे चिकट झाल्यात. हात दाखवा नंतर कॅमेरा घेऊन एवढा हात पूर्ण हात वाईट झाल्यात. आणि आता आम्ही शक्यतो बास करणार असं म्हणायला लागलोय, पण आमच्यासोबत जे आल्यात ना ते म्हणतात अजून जायचं नाही. बघू अजून थोडंसं करवंद काढू आणि आपण आपल्या आपल्या घरी निघून जाऊ. ठीक आहे. करवंद झाड दाखवू ना कसं असतं. इकडे बघा, अशा प्रकारे करवंद तोडायला लागाल्यात. आमच्याकडे काय काढायला वगैरे आणलं नाहीये, त्याच्यामुळे त्रास व्हायला लागला आणि काय नाही. चालू आहे का? ठीक आहे, बघतायच तुम्ही आता कसं चालू आहे काम. तर अशा तऱ्हेने आमचं करवंद काढून झालंय. ते बघू शकताय आमच्या तीन पिशव्या भरून झाल्यात करवंद.
हे बक्क झाले सर्व.
ते बघू शकताय करवंद तुम्ही, दाखवू पिशवी. आणि गेले दोन तास अडीच तास आम्ही इथं आहे. हे जे तुम्हाला दिसतंय सगळं जंगल आहे, या सगळ्या जंगलामध्ये आता आम्ही फिरून आलोय. करवंद आहेत. आता आमच्यापाशी फक्त काय काढायला आकडा वगैरे नव्हता म्हणून आम्ही हे सगळं हाताने काढले. जो कोण येणार आहे इथं करवंद काढायला त्यांना काय घेऊन यायला पाहिजे,
आकडा आणि हाताला मेन काय तरी नाही तर हे डॅमेज बघा,
तर असे रक्त वगैरे ते हाताला लागले भरपूर, तुम्ही बघू शकता हाताला आमच्या.
हे डॅमेज झाले सगळे.
त्यामुळे येताना हाताला हँडग्लोव्ज, आकडा, कात्री हे सगळं घेऊन आल्याशिवाय घेऊ नका. आणि पहिलं महत्वाचं म्हणजे काय, पाण्याची बाटली.
हा.
हात बघा काही चिकट झाल्यात, त्यामुळं
जरा जरा काढलीत की हाताला पाणी लावायचं, त्याशिवाय निघत नाही बरोबर.
येताना सगळं साहित्य घेऊन या. आता आमचं झालंय, आता आम्ही जाणार आहे. ठीक आहे, चलो यल्लमा देवळाला चाललोय दर्शन घेण्यासाठी. तुम्ही बघू शकताय आम्ही सगळेजण आलोय. बघू शकताय तुम्ही हा यल्लमा देवी भोशी येथील हा परिसर आहे. काम सुरू आहे या ठिकाणी. मी नाश्ता करायला थांबलोय. बघू शकता हे हॉटेल आहे.
काय काय त्याचा अर्ध
मी तर आता वडापावची ऑर्डर दिली आहे या ठिकाणी. आम्ही इथून आता वडापाव खाणार आहे आणि आपल्या आपल्या घरला जाणार आहे. एक एक वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचतो. खायला सुरू केल्यात लगेच, वाट पण बघितली नाही तुम्हाला.